श्रीराम, जय श्रीराम, बोलो जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, वंदे मातरम, वंदे मातरम. आज आपण इथे जमलो आहे बांगलादेशवर हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराबद्दल. बांगलादेश आधी भारताचाच भाग होता, पण नंतर तो विभागला गेला. ही गोष्ट मानवतेला लाजिरवाण करणारी आहे. बांगलादेशमधील हिंदू आपल्या धार्मिक स्थळांची तोडफोड, घरांची जाळपोळ, महिलांवर अत्याचार आणि हित- हट घटना हत्यासारख्या घटनांना सामोरे जावं लागत आहे. अशीच एक घटना श्री चिन्मय दा कृष्णदास स्वामींसोबत घडली. तिथे इस्कॉन टेम्पलचे लीडर त्यांचा साथ देत नाहीयेत का? आपण एक हिंदू म्हणून सगळ्यांनी त्यांचा साथ द्यायला पाहिजे. अशा घटना घडू नयेत, सगळ्या हिंदूंनी एकत्र यायला पाहिजे. आपलं एक छोटंसं पाऊल खूप मोठा बदल करू शकतो. बोला जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. Thank you.
Vande Mataram नको का?